हुपरी नगर परिषदेच्या पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांनी उत्साहात उमेदवारी अर्ज दाखल केले. नगराध्यक्षपदाचे उमेदवार माळगे यांचा उमेदवारी अर्जही माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या नेतृत्वाखाली दाखल करण्यात आला. कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग, बँड, ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण वातावरण उत्साहीपूर्ण बनले होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार अशोकराव माने, माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी नगराध्यक्षा जयश्री घाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी पक्षाच्या विजयाबाबत सर्वांनी दृढ विश्वास व्यक्त करत आगामी निवडणुकीत भव्य यश मिळवण्याची आशा व्यक्त केली. लाईव्ह मराठीसाठी हातकणंगलेहून उमेश पाटील.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.